Good evening, welcome to Woke Aspirants channel. तर वोक ॲस्पिरंट्स या चॅनलवरती अम, आपण ज्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत, प्रायव्हेट किंवा गव्हर्मेंट, याबद्दल डिस्कशन करत असते. तर याआधी जेही व्हिडिओ आलेत माझे ते जनरली प्रायव्हेट यावरतीच आलेत. हा आजचा जो व्हिडिओ आहे तो देखील प्रायव्हेट स्कॉलरशिपबद्दल आहे, परंतु उद्या किंवा परवा जो व्हिडिओ येईल तो नॅशनल स्कॉलरशिप प्रोग्राम. या ज्या आहेत त्या गव्हर्मेंट स्कॉलरशिप असतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप असतात. मेरिट बेस असेल, स्पोर्ट असेल, मायनॉरिटीज असेल आणि त्या सगळ्या गव्हर्मेंट स्कॉलरशिप असतात. आणि त्यात जर तुम्ही अप्लाय केलं तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळतेच. म्हणजे तुम्ही जर सगळे सिलेक्शनचे जे क्रायटेरिया आहेत ते जर कंप्लीट करत असाल तर त्यात तुम्हाला हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप भेटते. प्रायव्हेटमध्ये तसं नसतं की तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असते की तुम्हाला ती स्कॉलरशिप भेटेलच. आणि नॅशनल स्कॉलरशिप प्रोग्राम हा म्हणजे दरवर्षी येणाऱ्या स्कॉलरशिप आहे. अ, दरवर्षी स्टुडंट त्या स्कॉलरशिपसाठी वेट करत असतात. तर यावर्षीची जे नॅशनल स्कॉलरशिप प्रोग्राम जो आहे तो सुरू झालेला आहे. न उद्या किंवा परवा मी त्यावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देईन. तर आजची जी स्कॉलरशिप आहे ती देखील एक प्रायव्हेट स्कॉलरशिप आहे. त्याचं नाव आहे J M Sethia merit scholarship scheme दोन हजार चोवीस. तर अ, म, ज्या प्रायव्हेट स्कॉलरशिप असतात ह्या वेगवेगळ्या प्रायव्हेट जे ग्रुप असतात त्यांच्याकडनं अ, चालवल्या जातात आणि या दरवर्षी असतात. जसं टाटा कॅपिटल असेल किंवा लास्ट टाईम जी आपण डिस्कस केली होती एच डी एफ सीची परिवर्तन स्कॉलरशिप असेल, त्या प्रकारेच जे एम सेठिया ग्रुपची ही स्कॉलरशिप आहे. यासाठी जे दो दोन हजार चोवीस पंचवीसचे जे ॲप्लिकेशन आहे ते स्टार्ट झालेले आहे. आता यामध्ये कोण कोण फॉर्म फिल करू शकतं ते बघूया. आता यामध्ये इलिजिबल कोण कोण आहे? तर यामध्ये अ, पाच कॅटेगरी केले गेलेले आहेत. त्यामध्ये जी पहिली कॅटेगरी आहे ते नववी दहावीचे हे दोन अ, नववी ते दहावीचे जे स्टुडंट आहे, नाईन्थ क्लास आणि टेन्थ क्लास, ते कॅटेगरी एमध्ये. त्यानंतर तुम्ही जर अकरावी बारावी ते तर हे लोक कॅटेगरी बीमध्ये. त्यानंतर जर बारावीनंतर तुम्ही ग्रॅज्युएशन करतायत, अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट, ते कॅटेगरी सीमध्ये. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट कॅटेगरी डीमध्ये. प्रोफेशनल कोर्सेस, आता प्रोफेशनल कोर्सेस बारावीनंतर अ, होतात किंवा पोस्ट ग्रॅज्युएशननंतर होतात. मी मागच्या एच डी एफ सीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला पो अ, की प्रोफेशनल कोर्सेस काय असतात अ, आणि नॉन प्रोफेशनल कोर्सेस कोणते असतात ते तुम्ही स्वतः बघा. नस ते नसेल बघितलं तर ते बघ तो देखील व्हिडिओ बघा एच डी एफ सीचा, त्यात सांगितलं आहे मी. त्यानंतर आता ही झाली इलिजिबिलिटी. त्यानंतर अ, या ह्या कॅटेगरीसाठी किती पर्सेंटेज हवे की तुम्ही अप्लाय करू शकतात ते बघूया.
तर नाईन्थ क्लासचा जो स्टुडंट आहे, नाईन्थ क्लासमध्ये जे स्टुडंट असतील त्यांना त्यांच्या एट क्लासमध्ये सेवन्टी फाय पर्सेंटच्या अबव किंवा सेवन्टी फाय पर्सेंट असले पाहिजे. त्यानंतर टेन्थ क्लासमध्ये त्यांना त्यांच्या नाईन्थ क्लासमध्ये सेवन्टी फाय पर्सेंट असले पाहिजे. त्यामध्ये जर तुम्ही इलेवन ट्वेल्थसाठी जर फॉर्म भरत असाल तर आता ट्वेल्थमध्ये जरी फॉर्म भरत असाल तर इथे असं नाही म्हटलं आहे की इलेवन्थला तुम्हाला सेवन्टी फाय पर्सेंट पाहिजे. जर तुम्ही इलेवन्थ किंवा ट्वेल्थ कुठल्याही इयरला फॉर्म भरतायत तर तुम्हाला तुमच्या टेन्थमध्ये सेवन्टी फाय पर्सेंट पाहिजे. जर तुम्ही ग्रॅज्युएशनला आहात, आता ग्रॅज्युएशनला कुठल्याही इयरला, तर तुम्हाला तुमच्या ट्वेल्थ, जर तुम्ही सायन्सला असाल तर तुम्हाला सेवन्टी फाय पर्सेंट पाहिजे. आता इथं थोडंसं माहीत नाही, अशा टीका आहे की सायन्सवाल्यांसाठी थोडे जास्त मेरिट पर्सेंटेज ठेवलेले आहेत. सायन्सवाल्यांसाठी सेवन्टी फाय पर्सेंट ठेवले आहेत आणि आर्ट्स आणि कॉमर्स यांच्यासाठी सिक्स्टी पर्सेंटचा क्रायटेरिया आहे. सेम पोस्ट ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएशनचे जे स्टुडंट आहे त्यांचे सायन्सवाल्यांसाठी सिक्स्टी पर्सेंट आहे, आर्ट्स कॉमर्स फिफ्टी पर्सेंट जर असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकतात. त्यानंतर प्रोफेशनल कोर्सेसला पण सेम आहे. प्रोफेशनल कोर्सेसमध्ये सिक्स्टी पर्सेंट असायला हवेत सायन्सला आणि फिफ्टी पर्सेंट आर्ट्स आर्ट्सला आणि कॉमर्सला. तुम्हाला जर सिक्स्टी पर्सेंटच्या अबाव असतील, म्हणजे या हा क्रायटेरिया जर तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिल करू शकता. त्यानंतर आता बेनिफिट्स काय याचे ते बघूया. म्हणजे कॅटेगरी ए कॅटेगरी एमध्ये नाईन्थ आणि ट्वेल्थचे जे स्टुडंट होते त्यांना फोर हंड्रेड पर मंथ असे जे ते दोन वर्षांसाठी दिले जातात. दोन वर्षांसाठी म्हणजे वर्षामध्ये जर बारा महिने तर कुठलीही स्कॉलरशिप काउंट करताना बारा महिने नाही काउंट केले जात, जनरली दहा महिने काउंट केले जातात स्कॉलरशिपसाठी, कारण दोन महिने सुट्टी वगैरे ते काउंट केले जाते. जनरली बार समजा तुम्हाला इथे दोन वर्ष म्हटलं आहे तर तुम्हाला वीस महिने ती स्कॉलरशिप जी आहे ती रिसीव होईल. त्यानंतर जी कॅटेगरी बी आहे, कॅटेगरी बीमध्ये जे इलेवन ट्वेल्थचे स्टुडंट होते त्यांना फाईव्ह हंड्रेड पर मंथ. त्यानंतर कॅटेगरी सीसाठी six hundred per month three इयरसाठी आहे. हे लक्षात ठेवायचं की कॅटेगरी ए आणि कॅटेगरी बी, कॅटेगरी ए म्हणजे नाईन टेनचे स्टुडंट आणि कॅटेगरी बी म्हणजे इलेवन ट्वेल्थचे स्टुडंट, त्यांच्यासाठी दोन वर्षांसाठी आहे. आणि जी कॅटेगरी सी, डी आणि पी हे जनरली कोर्सेसच तीन किंवा चार वर्षांचे असतात, त्यामुळे त्यांना तीन किंवा चार वर्ष ही स्कॉलरशिप भेटणार आहे. कॅटेगरी सीला six hundred per month, category डीला सेवन हंड्रेड पर मंथ आणि जे प्रोफेशनल कोर्सेस आहे कॅटेगरी पी त्यांना एक हजार रुपये पर मंथ भेटणार आहे. आणि एक हजार पर मंथ म्हणजे तुम्हाला दोन वर्षात वीस हजार रुपये स्कॉलरशिप जवळजवळ इथे मिळणार आहे.
तर हे या स्कीमचे जे ते बेनिफिट आहे. त्यानंतर ही जी रिझर्वेशन म्हणजे प्रत्येक स्कॉलरशिपमध्ये असतं थोडंफार, म्हणजे काही वुमन रिझर्वेशन असेल किंवा डिसेबिलिटी असेल, तर यामध्ये जे ते twenty percent scholarship of each category, म्हणजे प्रत्येक कॅटेगरी जे आहे ए बी सी डी यामध्ये ट्वेंटी पर्सेंट रिझर्वेशन असणारे डिसेबल कॅटेगरीसाठी, डिसेबल स्टुडंट आहे त्यांच्यासाठी प्रत्येक कॅटेगरीमध्ये ट्वेंटी पर्सेंट रिझर्वेशन असणार आहे. त्यानंतर तुम्ही जर तुमचं जर एक्सलन्स असेल एखाद्या एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीजमध्ये, जसं की स्पोर्ट झालं, त्यानंतर एन सी सी झालं, अशा वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलम ज्या आहेत तुमच्या स्टडीज व्यतिरिक्त, तर त्यासाठी देखील रिझर्वेशन ठेवण्यात आलं आहे. त्यानंतर जे इको इकॉनॉमिकली विकर सेक्शन जर असेल कोणी की कुणाचं उत्पन्न एक लाख वीस हजाराच्या खाली आहे, तर त्यांच्यासाठी देखील इथे रिझर्वेशन जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर या स्कॉलरशिपला अप्लाय करण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागत आहेत, तर तुमचं इन्कम प्रूफ तुम्हाला हवं आहे. त्यानंतर कुठलं जर तुम्हाला रिझर्वेशन घ्यायचं आहे तर त्या रिझर्वेशनसाठी समजा तुम्हाला स्पेशल म्हणजे डिसॅबिलिटीसाठी जर घ्यायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला ते सर्टिफिकेट वगैरे द्यावं लागेल. त्यानंतर जे तुम्ही इकॉनॉमिकली विकर सेक्शन आहे तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल ते. त्यानंतर तुमची जी मार्कशीट आहे कुठल्याही इयरची, जी मागच्या इयरची हवी आहे, जर तुम्ही नाईन्थमध्ये तर एटची स्कॉ एटची मार्कशीट लागेल, अशी तुमची जी मार्कशीट आहे ती आणि तुमचं फोटो I D proof इथे लागणार आहे. त्यानंतर सिलेक्शन क्रायटेरिया काय, ही या ज्या प्रायव्हेट स्कॉलरशिप असतात, जनरली प्रायव्हेट असो किंवा गव्हर्मेंट, जनरली गव्हर्मेंटचा तर एक क्रायटेरिया असतो की सिक्स्टी पर्सेंटच्या वरती फॉर्म भरल्यास मग सगळ्यांना भेटतात, परंतु प्रायव्हेट ज्या स्कॉलरशिप असतात त्या मेरिट स्कॉलरशिप असतात, त्या मेरिटमध्ये येणाऱ्या लोकांसाठी असतात. तर मेरिट मेरिट स्कॉलरशिप ही तुम्हाला ती मेरिटवरती आणि जर काही जे रिझर्वेशन फॅक्टर आहे त्यावरती भेटणार आहे. त्यानंतर टर्म्स आणि कंडिशन ज्या आहेत त्या ॲप्लिकेंटनी दुसरी स्कॉलरशिप तुम्हाला घ्यायला नको. या आधीच्या मी तुम्हाला मागच्या लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की ज्या प्रायव्हेट स्कॉलरशिप असतात काहीमध्ये स्पष्ट सांगितलेलं असतं की तुम्ही दुसऱ्या स्कॉलरशिप घेऊ शकत नाही. या मागच्या ज्याही स्कॉलरशिप आहे यामध्ये अशा काही टर्म्स अँड कंडिशन म्हणजे बघा, त्यात थोड्याशा नॉर्मल आहे टर्म्स अँड कंडिशन. ते मागचे देखील व्हिडिओ बघा, जर एच डी एफ सीचा असेल किंवा टाटा कॅपिटलचा असेल किंवा स्कॅफलर इंडियाचा मुलींसाठीचा पन्नास हजार स्कॉलरशिप आहे त्यात तो व्हिडिओ असेल, असे वेगवेगळे जे आहे त्याचे देखील एकदा बघून घ्या. पण त्यामध्ये नॉर्म्स जे ते खूप कमी आहे. यामध्ये त्यांनी दिलं आहे की तुम्ही दुसरी कुठली स्कॉलरशिप जी आहे ती घेऊ शकत नाही.
त्यानंतर इथे जी लिंक आहे J M trust dot com यावरती जाऊन तुम्ही स्क्रोल करून थोडं खाली गेलात तर त्यानंतर तुम्हाला इथे तुमची जी ही स्कॉलरशिप आहे तिथे अप्लाय नाव करून तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर जास्त जर तुम्ही हे सगळे सिलेक्शन क्रायटेरिया कंप्लीट करत असाल तर जास्तीत जास्त लोकांनी फॉर्म भरा. आणि तुम्ही जर इलेवन ट्वेल्थ किंवा ग्रॅज्युएशनच्या वरती असाल आणि तुम्ही दुसरी कुठली स्कॉलरशिप घेत असाल, कारण बऱ्याचशा ज्या स्कॉलरशिप आहे, प्रायव्हेट स्कॉलरशिप आहे, त्या जास्त आहेत, वीस हजारापेक्षा जास्त आहेत. जसं लीला पुनावाला फाउंडेशनचं झालं तर त्यात त्यात तुम्हाला साठ हजार रुपये भेटतात इयरली. त्यानंतर तुम्हाला लॅपटॉप वगैरे भेटतो. त्यानंतर भारती एअरटेलचं जर झालं तर त्यात पण लॅपटॉप आणि पन्नास हजार स्कॉलरशिप आहे. अशा मोठ्या स्कॉलरशिप आहे. परंतु यात तुम्हाला भरायचं असेल तर यात देखील भरा. परंतु जर तुमचे छोटे कोणी भाऊ बहीण असतील की जे नाईन्थमध्ये, जे टेन्थमध्ये, त्यांचा हा फॉर्म भरण्याचा ट्राय करा, कारण त्या लोकांसाठी जास्त स्कॉलरशिप नसतात बाकीच्या, तर मग तेही एकच स्कॉलरशिप घेऊ शकतात. तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन समजते तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि thank you.